सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
खासदार विनायक राऊत यांना सावंतवाडीतून मोठं मताधिक्य देणार असल्याचा निर्धार महायुतीच्या नेत्यांनी केला आहे. पाहूयात सावंतवाडी माडखोल इथं महायुतीच्या प्रचार सभेत काय म्हणाले महायुतीचे नेते.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मोठेपणा सांगत नाहीये, पण करायचं म्हटलं तर सर्व काही होऊ शकतं. नाही करणार ना काय नाही, निव्वळ थापेबाजी, बंडलबाजी, हुल्लडबाजी, दादागिरी, मारहाण, कोणाचे मान तोड, कोणाचे हात तोड, कोणाचे पाय तोड, केवढं केवढं मोठ्या घोषणा. पण काय केलं या 2014 सालाच्या पूर्वी या जिल्ह्यामध्ये किती समस्या होत्या? मोरेटोरियम पूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये, इको सेन्सिटिव्ह या संपूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये. तुमची जमीन तुम्हाला न विचारता एका रात्री खाजगी वनक्षेत्र घालून टाकलं. कोणाच्या राज्यामध्ये? हेच नारायण राणे त्यावेळेला मुख्यमंत्री होते. खाजगी वनक्षेत्र संबंध काय येतो? अख्ख्या महाराष्ट्राचं वनक्षेत्र हे आपल्या सिंधुदुर्गामध्ये. आणि पूर्वी इकडे जो काही व्यवसाय चालायचा त्या व्यवसाय गदा आणण्यासाठी गाडगीळ समितीला गाडून टाकलं आणि कस्तुरी रंगन समिती जी होती त्या समिती बरोबर त्या कस्तुरी रंगनना हेलिकॉप्टरमध्ये घेतलं आणि असं गरगर गरगर फिरवलं. दोडामार्गमध्ये यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्या ज्या मायनिंग आहे तो भाग वगळला आणि बाकीच्या सगळ्यांवर सरसकट वरवंटा फिरवून टाकला. हे पाप नारायण राणेंचं पाप, त्या पापाचं क्षालन करण्याचं काम आम्ही या 5 वर्षामध्ये केलंय. आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून अन्यायकारक वनक्षेत्र, अन्यायकारक खाजगी वनसंज्ञा, अन्यायकारक इको सेन्सिटिव्ह ज्या ज्या गावामध्ये टाकलेलं आहे ते ते गाव त्याच्यातून वगळायचे. हा प्रस्ताव राज्य सरकारकडून केंद्राकडे पाठवलेला आहे. येत्या 3 महिन्यामध्ये याच्यावर पूर्ण निर्णय होईल आणि आपल्याला जो जे इच्छित आहे ते देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. मागच्या 1-2 महिन्यापूर्वी आलो होतो मोबाईल टॉवरचं भूमिपूजन करायला कुणकेरीमध्ये. त्यानंतर विजेचा विद्युत पुरवठा चांगला व्हावा यासाठी ट्रान्सफॉर्मर काही ठिकाणी मागितला, त्या ठिकाणी आलो होतो. DLF नावाची कंपनी मध्यंतरी, बरोबर ना, तीच माधुरीपणा करत होती.
हा बोल ना मोठ्याने. लोकांच्या गरिबांच्या जमिनी हडप करायच्या त्यांच्या नाममात्र किमतीमध्ये, 1000 रुपये 5000 रुपये दादागिरी, काय ह्यांचे आशीर्वाद. पण नारायण राणेंच्या कारकिर्दीमध्ये ज्या ज्या ठिकाणी जमिनी संपादन केल्या त्यावेळच्या त्या लोकांना जो मोबदला दिला 1000 5000च्या पुढे नाही. आम्ही मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग तुम्ही आता होतोय बघितला अनेक जणांनी, सावंतवाडी म्हणजे कुडाळ, झाराप, कणकवली, लांजा, चिपळूण, कोणी जाऊन बघा, अनेक वर्षानुवर्ष मृत्यूचा सापळा असलेल्या हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गामध्ये किती किती बळी गेले. अख्खा कुटुंबाचे कुटुंब बर्बाद, ऍक्सिडेंट, अपघात. आणि बहुतेक जणांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाने जायचं सोडूनच दिलं. मग ह्या कोल्हापूर मार्गे, पुणे मार्गे. आम्हाला वाईट वाटायचं हो, अख्ख्या जगाच्या नकाशावर ह्या सिंधुदुर्गाला एक वेगळं स्थान मिळालं, पण रस्त्याने कोणी यायला बघत नाही. पूर्वी पण पंतप्रधान होते, पूर्वी पण सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते, पूर्वी पण राज्य केंद्र सरकार होतं, बजेट होतं, पण नाही मिळालं त्यानं काय. पण मी ज्या वेळेला खासदार आलो त्यावेळेचा आमचा वचननामा, शिवसेना भाजपचा वचननामा आपण वाचला असाल, त्या वचननाम्यामध्ये मी शब्द दिला होता, या 5 वर्षाच्या आत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरण करणार म्हणजे करणार. आणि आज बाबांनो तुम्हाला सर्वांना एक अभिमानाने सांगतो, ज्या दिवशी नरेंद्र मोदी साहेबांनी शपथ घेतली त्या दिवशी माननीय गडकरी साहेबांकडे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून एकच विनंती केली की साहेब आम्हाला काही देऊ नका, काही देऊ नका, पण आमच्या कुटुंबाचे प्राण वाचवा, आमच्या चाकरमान्यांचे प्राण वाचवा, आणि त्यासाठी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं चौपदरीकरण करा. गडकरी साहेब म्हणाले ठीक आहे उद्या ये. गेलो दुसऱ्या दिवशी सांगितलं साहेब किती लागणार, 4-5 हजार कोटी लागणार. ते म्हणाले 4-5 हजार कोटी मी नाही देणार. मी घाबरलो, मला वाटलं म्हणजे निदान 2 कोटी 2000 कोटी तरी द्या, पण 4-5 हजार कोटी नको, 2000 कोटी तरी द्या. म्हणाले विनायक आपण कोकणचा रस्ता असा बनवूया, असा बनवूया की अख्ख्या देशातल्या येणाऱ्या पर्यटकांना, अख्ख्या जगातल्या येणाऱ्या पर्यटकांना मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाने जाताना आनंद झाला पाहिजे, सुरक्षितता वाटली पाहिजे.
आणि बाबांना 10,000 कोटी रुपये, 10,000 कोटी रुपये स्वातंत्र्यानंतर कोकणाच्या या भूमीला मिळालेली ही देणगी माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून होती, माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून होती. आणि तुम्ही पाहिलं आता पूर्वी सुद्धा पैसा यायचा सरकारचा, पण या स्वाभिमानच्या ठेकेदारांच्या घरात जायचा. आता येणारा पैसा त्याच्या 10 पटीने येतो, पण लोकांच्या घरापर्यंत जातो, गावाड्यांपर्यंत जातो, विकासावर तो खर्च होतो. हा दोघांमधला फरक. एकही शिवसेना भाजपचा पदाधिकारी, एक नवीन मी काय किंवा दीपकभाई काय, एक नवीन पैशाची कमिशन, एक नवीन पैशाची दलाली, एक नवीन पैशाची टक्केवारी आम्ही दोघे जण जर घेत असो तर कोणी दाखवून द्यावं. उलट आम्ही चहा पाजतो, पण लोकांची कामं करा. कामामध्ये बदमाशी कराल तर याद राखा, धडा शिकू. हे सांगण्याची हिंमत दीपकभाई केसरकरांसारख्या पालकमंत्र्यांकडे आहे.
तुम्हाला एक गोष्ट मला निश्चितपणे सांगायची आहे की विकासामध्ये आपण कुठेही कमी पडलेलो नाही. या सावंतवाडी शहरामध्ये तुम्ही जाता, अशी 8 शहरं आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. राणेंच्या काळात ह्याला 25 कोटी मिळाले, माझ्या काळामध्ये बरोबर 100 कोटी रुपये दिले आणि म्हणून शहरातले रस्ते गुळगुळीत व्हायला लागले. आणि म्हणून तुम्हाला सांगायचं आहे, जसं शहरांना पैसे दिले तस तेवढे आणि त्याच्यापेक्षा जास्त पैसे ग्रामीण भागाला दिले. 25-15 नावाची स्कीम आहे, असंख्य पैसे या माध्यमातून जनसुविधा. बघा, त्यांनी 14 कोटी दिले, आपण 44 कोटी दिले, परंतु 25-15 तुम्ही ऍड केले तर आपण किती पैसे दिले? त्यांनी 33 कोटी दिले 25-15 धरून सगळे जनसुविधेसाठी गावांसाठी, आणि आपण किती दिले? 125 कोटी बरोबर. म्हणजे 33 कोटी दिले तर ते मोठे एकदम दाखवतात, मी कोणीतरी मोठा पालकमंत्री आहे म्हणून. अरे मग 135 कोटी देणारा केवढा मोठा पाहिजे, पण मी तेवढा मोठा नाही, मी तुमच्यातला सर्वसामान्य मनुष्य आहे, फक्त तुमचा भाऊ आहे, लक्षात ठेवा, तुमच्या घरातला एक कुटुंबातला एक सदस्य आहे. म्हणून एवढे पैसे आणले, 180 कोटी रुपये कलेक्टरकडे जमा आहेत आणि 100 कोटी बजेटमधून यंदा मंजूर केलेले आहे. हे सगळे 280 कोटी रुपये गावापर्यंत पोहोचले पाहिजे, त्याच्यामधून विकास घडला पाहिजे. आणि हे फक्त एकाच स्कीमचे सांगितले, चांदा ते बांद्याचे. कोकण ग्रामीण पर्यटन काढलं, मला काय, मी मालवणमध्ये सुद्धा सगळ्या पर्यटकांना नेऊ शकलो असतो, सावंतवाडीमध्ये नेऊ शकलो असतो, गावागावामध्ये पर्यटक गेला पाहिजे. म्हणून कोकण ग्रामीण पर्यटन ही स्कीम मी ज्यावेळेला त्या खात्याचा मंत्री होतो, ग्रामविकास खात्याचा, त्यावेळेला दिलेली आहे. ज्यावेळेला गृह खात्याचा मंत्री झालो, तुमच्याकडे प्रत्येक ठिकाणी आज तुम्हाला दिसेल की कॅमेरे लावले जात आहेत. उद्या तुम्ही सर्वजण सुरक्षित असलं पाहिजे, ही माझी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी मी तुम्हाला पूर्ण करून दाखवणार.